यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसला चिरेश्वरी सेवाभावी क्रीडा मंडळ झिराडपाडा या मंडळाची पिकनिक निघाली सिंधुदुर्ग कुडाळ येथे. बरोबर पाच वाजता गाड्या सुटल्या. तब्बल तेरा गाड्या आणि सामानासाठी एक पिकअप टेम्पो. जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर मंडळींचा आमचा हा ग्रुप. वाटेत काही अडचणी आल्या, पण त्यांचा सामना करायला पोरं तयार होती. दुपारच्या सुमारास वाटेतच निवारा पाहून आम्ही जेवणासाठी थांबलो. पटापट सामान उतरवून जेवणाची तयारी सुरू झाली. आयोजन समितीचं नियोजन अगदी चोख होतं आणि कार्यकर्ते देखील तितकेच तत्पर. लगबगीने जेवण आटपून आम्ही पुढील मार्गासाठी मार्गस्थ झालो. पावसातल्या या मनमोहक नजाऱ्यांचा क्षणभर आनंद तर घ्यायलाच हवा. संध्याकाळच्या सुमारास आम्ही राजापुरात पोहोचलो, इथे असलेले धूतपापेश्वर मंदिर पाहण्यासाठी. खरं तर हे खूप प्राचीन मंदिर आहे, पण नुकतंच काही दिवसांपूर्वी या मंदिराचं नव्याने जीर्णोद्धार झालं आहे. सभामंडपाचं लाकडी काम डोळ्याचं अगदी पारणं फेडतं. आणि हे कधी काळी पाहिलेले भक्तगण पाहून देवसुद्धा नक्की म्हणाला असेल, इथं कुठं वाट चुकलेत. असो, तर बाहेर नूतनीकरण झाले असले तरी मूळ मंदिर हे जुनच ठेवलं असल्याचे आढळले. या मंदिराला आवर्जून भेट द्यावी याचं अजून एक कारण. पाहिलं ना, आहे की नाही अप्रतिम? आता हे पुजारी बाबा बघून घ्या.
त्याला आशीर्वाद द्या, यांना लग्न झालं पाहिजे. काय करते हा? हे
असा कमी भाव टाकला तरी उचलत असेल.
तुझ्या मायला असं नाही करायचं. हे आहे झालं म्हटलं आता तुझ्या आईला.
निळू फुले खाली येणार नाही आवाज आमचा.
म्हणून म्हणतेच का माहिती तुम्ही काय असं ते सकाळी बोलायचं, अजिबात नाही बोलत. तुझ्या मायला. बाळासाहेब ठाकरे.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनींना मातांनो माझी मातोश्री आहे.
जय महाराष्ट्र.
आहेत की नाही अवलिया? सर्वांनाच मंदिर खूप आवडलं. आम्ही आमच्या मुक्कामाच्या ठिकाणाकडे रवाना झालो. हे आहे ते ठिकाण, तातूंची वाडी कुडाळ. संपूर्ण वाडीतले सगळे रूम आमच्यासाठीच बुक होते. सर्व तरुणांपासून ते प्रौढांपर्यंत सर्व अगदी मजा मस्ती करण्याच्या मूडमध्ये होते. आणि आमचे हे दोन पैलवान गडी, कोणाला कमी समजायचं कारण नाही बरं. आणि अशीच मजा मस्ती रात्री उशिरापर्यंत चालू होती. रेकॉर्ड नाही केली, फक्त लाईव्हच एन्जॉय केली. But you can trust me, पोरांनी लय लय म्हणजे लयच धमाल केली. रात्री खूप पाऊस पडलेला, सकाळी थोडा पडत होता. रिसॉर्टला लागूनच ही नदी होती. सकाळचा नाश्ता करून आम्ही परतीचा प्रवास सुरू करणार होतो. परतीच्या प्रवासाच्या सूचनांसाठी सर्वजण एकत्र जमले. पिकनिकचे आपापले किस्से जो तो एकमेकांसोबत शेअर करत होतो. आणि अर्थातच ग्रुप फोटो व्हायलाच हवा.
तातूंच्या वाडीला अलविदा करून सर्व गाड्यांचा ताफा घरच्या वाटेने निघाला. नेहमीच्या व्यस्त धावपळीतून थोडासा विरंगुळा हा हवा असतो. मित्रांच्या सोबतीमध्ये, सहवासामध्ये काही दिवस घालवल्यामुळे मनाला एक टवटवी मिळते. म्हणूनच पुन्हा अशी सहल होईलच. तुर्तास तरी राम राम.